पावसाळ्यामध्ये ना कपडे सुकवण्याचा सर्वांचाच प्रॉब्लेम असतो. टेरेसवरती कपडे सुकायला टाकले. हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग. मस्त वातावरण झालेलं आहे, असं वाटतंय की आता पाऊसच येईल. चला आता घरातले कामं आटोपली होती. मस्त सर्वांसाठी ना कडक कडक चहा बनवते.
मम्मी काय करते?
अरे मी चहा करते.
चल ना बाहेर काहीतरी खायला जाऊ आपण.
बाहेर आणि वातावरण बघ, थोडीशी पावसाची रिमझिम आहे, बाहेर नाही जाऊ शकत आपण.
आता मग घरी काहीतरी कर ना.
काय खायचंय तुला?
एक काम कर, कांदा भजी कर घरी.
कांदा भजी?
हा, मी तुला कांदे आणून देतो.
बरं ठीक आहे, चला मस्त कुरकुरीत कांदा भजी बनवते, कारण बाहेरचं वातावरण पण खूप छान आहे ना, त्यामुळे आपण मस्त कांदा भजी बनवू.
सध्या तरी पावसाचे दिवस सुरू आहे. अशा वातावरणामध्ये मस्त कडक कडक चहा आणि त्यासोबत कुरकुरीत कांदा भजी सर्वांनाच खावीशी वाटते. त्यासाठीची सर्व काही तयारी करून घेतली. सुरुवातीला कांद्याला मीठ चोळून पाच मिनिटं बाजूला ठेवू, तोपर्यंत मी पण रेडी होते. रेसिपी शूट करत असताना स्वतःचं प्रेझेंटेशन पण फार महत्त्वाचं आहे. सर्वात आधी मी फेसेस कॅनडाची स्ट्रोब क्रीम लावते, ज्यामुळे इन्स्टंट असा ग्लो येतो आणि शिया बटर अँड हायलोरोनिक ॲसिडमुळे संपूर्ण दिवसभर हायड्रेशन मिळते. तुम्ही पाहू शकता किती छान ग्लो आला आहे. ग्लोला आणखीन जास्त वाढवण्यासाठी इथे मी घेत आहे हायड्रामॅट फाउंडेशन स्ट्रोब क्रीम, यामध्ये मिक्स केले आहे. हे लावल्यामुळे चेहऱ्यावर झक्कास असा बेस तयार होतो. त्यानंतर ही आहे माझी सर्वात आवडती lipstick shade, Faces Canada Comfy Matte lipstick Choco Couture shade. One swipe application आहे, फक्त दोनशे नव्याण्णव रुपयामध्ये. चला आता रेसिपीला सुरुवात करू. कांद्यामध्ये थोडासा ओवा क्रश करून टाकला, हिरवी मिरची, आलं लसूण पेस्ट टाकली, हळद पावडर, धनेपूड, लाल तिखट सर्व काही साहित्य टाकल्यानंतर तांदळाचं पीठ आणि बेसन, कोथिंबीर टाकून मिक्स करून घ्यायचे. अजिबातही पाण्याचा वापर करायचा नाही. आता कढईमध्ये इथे तेल गरम करत ठेवलेले आहे. दुसऱ्या बाजूला चहा ठेवला आणि मस्त कुरकुरीत कांदा भजी मी इथे करून घेते. चला आता गरमागरम कांदा भजी आणि त्यासोबत कडक कडक चहा सर्वांना देते आणि मीही खाते. कांदा भजी खाऊन आणि चहा पिऊन सुद्धा माझी लिपस्टिक अजिबातही कुठेही कमी झालेली नाही आणि चेहऱ्याचा बेस सुद्धा कुठेही खराब झाला नाही. स्क्रीनवरती क्यू आर कोड दिलेला आहे, त्यावरती स्कॅन करून तुम्ही हे प्रोडक्ट ऑर्डर करू शकता.